हाय हॅलो, मी सोनाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर तुम्हाला माझ्या चेहऱ्यावर छान अशी खुशी दिसत असेल, ह्याचं कारण की जरा मी पहिली असताना का इकडं शाळेला होती, तर तिथं मी आता आलेले. कारण काय झाले, आम्ही ह्यांच्या आत्याच्यात निघालो होतो, पण इथं बाजारात आलो होतो. तर शाळा ही शाळा म्हणजे हा बाजार आहे तो रस्त्याला भरत होता, आता इथं भरतोय. तरी मला समज नाही तुम्हाला काय सांगायचं आहे, पण खरंच लहानपणीचा दिवस खूप वेगळं होतं. मी इथं 8वी 9वी आणि 10वीला होती. तर हे माझे वर्ग आहेत. तर हा मागचा आहे तो 8वीचा आहे, हा 9वीचा आहे आणि तो 10वीचा आहे. आणि हे होतं ते ऑफिस होतं. तर मी मोक्ष आलोय
आय, तू कुठल्या तू शाळेत कुठल्या जात होती?
इथं थांब की.
ह्या का, ह्या का, कुठल्या?
मी पहिल्यांदा 8वीत असताना त्या वर्गात होती.
त्या वर्गात का?
हा, त्यानंतर ह्या वर्गात होती, त्यानंतर 10वीत त्या वर्गात होती.
हा.
कसली आहे माझी शाळा रे मोक्ष?
भाड्या.
मोक्षला सांगत होती की बाबा मी ह्या शाळेत होती म्हणून. तर खरंच खूप छान वाटलं मला इथं येऊन. तर चला आता आम्ही बाजार घेणार आहे थोडासा. मोक्ष, कशी आहे रे आमची शाळा?
भाड्या.
तर मोक्ष इथं मातीत खेळतोय, इथंच आम्ही खेळलोय. मोक्ष, इथं आम्ही खेळलोय.
हा आय.
आम्ही इथं काय काय खेळलोय सांगू? खो खो, कबड्डी.
तुम्ही का कबड्डी?
हा, आमच्या सायकल इकडं लागायच्या, इथं सायकली असायच्या आमच्या. ह्या वाहनं दिसतायत ना, तिथं सायकली असायच्या आमच्या.
तर बघा मी आता की जे लहानपणीचं दिवस होतं ना ते मला इथं एवढी खुशी झाली ती मला काही बोलावं समजत नव्हतं. पण हा व्हिडिओ थोडा जुना आहे, म्हणजे जुना म्हणजे की मी दीपावलीत शूट केला आहे आणि मला खरंच हा असा म्हणजे तो गडबडीत नव्हता टाकायचा, थोडं स्पेशल वाटत होतं ह्या व्हिडिओबद्दल म्हणून मी तसाच ठेवला होता. आणि खरं सांगू मी इथं ह्यांना सांगत होती प्रत्येक गोष्ट, म्हणजे की आम्ही इथं म्हणजे प्रत्येक बाजारला म्हणलं तरी मी ह्या बाजारात जायची. फक्त हा बाजार तेवढा रस्त्याला भरत होता, आता इकडं पटांगणाला भरतोय. आणि इथं ना खूप सारे असे ओळखीचे दिसत होते जे की पहिल्यापासून बाजार म्हणजे घेऊन विकतात ना ते, प्लस तिकडं खायलावाले आहेत ना जे भेळ किंवा भजी हे ते विकतात ना, तर तिथली भेळ खूप माझ्या आवडीची होती. तर मी जर त्या मंगळवारी तिथली भेळ खायची तर ते म्हणजे ते देणारे होते ना तेच आहेत, ते बघून लय भारी वाटत होतं. का काही चेंज झाला नव्हता, कारण जसा बाजार पहिला होता तसाच आहे आणि तीच माणसं आहेत विकणारी बी, प्लस काय वाढले असतील फक्त, पण जे जुने होते ना ते आहे असे मला म्हणजे आम्ही यायचो ना ह्या बाजारला.
<laughs>
मग जा तिकडून इकडून
जा तिकडून, हा पलीकडून जा. <laughs> त्यांना अजून ओळख ओळख नाही अजून.
तिकडून
जा की,
बघितलं तुला कोण आहे माहिती आहे का तुला? तू आपला मामा येतो का एक?
जा की, थांब.
बाहुडे माहिती आहे का तुला?
बावड्या बावड्याच पुढं जा, पुढं.
त्यांचा पप्पा येतो. ते आपल्या देशात का? होय वा, पहिलं तिकडं रस्त्याच्या कडेला बाजार भरायचा का नाही?
हा
आहे का नाही? किती दिवसापासून इकडे भरतो आता?
हो काय, माझं मी शाळेला इथं होती ना तेव्हा रस्त्याच्या कडनं असं भरायचं, केवढी गर्दी व्हायची, जाता येत नसायचं. अहो ह्या वेळेस झालाय गोंगाट जरा, आजारीच होतो आम्ही सगळे जरा. सीताफळ हे विकायला कोणी आणलं?
नाही नाही, पैसे नको, पैसे नको, काय नको. आम्ही तुमच्याकडे चाललोय, घरी घरी चाललोय, तिकडं घरी चाललोय, तुमच्याकडे चाललोय. ते हे मासं घ्यायचं होतं, कुठं घ्यायचं ते? तिथं आहे का? थांब 2 मिनटं थांब.
बघा मला खूप भारी वाटत होतं ह्याच्यामुळं. मी थोडा म्हणजे व्हिडिओ घ्यायला वेगळं वाटत होतं, खरं सांगते तुम्हाला, कारण सगळी ओळखीची वाटायची. आणि जिथं आपण म्हणजे इथं तर मी बोलूच तर नव्हती शकत, पण जसं की आपण दुसरीकडं फिरायला गेलो व्हिडिओ काढू शकतो, पण तसं इथं सगळी ओळखीची होती. तरी पण एक आठवण म्हणून मी व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला आहे, कारण ह्या बाजारला लग्नानंतर पहिल्यांदा मी गेली आणि पहिली जर त्या मंगळवारी जाणारी मी होती, जे की इथं हे दिसते ना सगळं, तिथलं खायला घेऊन जाणं किंवा बाजार सगळा पूर्ण घेऊन जाणं. आणि अजूनही माझ्या माहेरची इथंच येतात बाजार न्यायला, पण मी पहिल्यांदा आलती, कारण आम्ही ह्या बाजारला, आमचा इथला बाजार नसतो, आमचा माळशिरसचा बाजार असतो. पण ते आम्हाला आत्यांच्या इकडं मासं घेऊन जायचं होतं, म्हणून इथं छान भेटतात म्हणून आम्ही इकडं आलो होतो. तर खरंच खूप ते जुनं दिवस मला आठवत होतं, कारण जेवढं सांगेल तेवढं कमीच की. आणि इथं मला माझ्या घरातले नाही भेटले, माझ्या माहेरची, पण जे आमच्या भावकीतले साईडचे राहणारे असतात ना ते बऱ्यापैकी म्हणजे भेटले, आणि जे एकदम ओळखतात प्रॉपर ते मला भेटले. तर छान आमचं बोलणं ही झालं, खूप छान वाटलं, कारण मला इकडं जास्त यायला भेटत नाही. तुम्ही बघता मी माहेरचे व्हिडिओ किती कमी असतात माझं, कारण ते पुणं आणि पुण्यातनं येऊन ते भांबुर्डे एवढंच माझं रूट असतं. कारण जेव्हा आम्ही पुण्यातनं घरी जातो म्हणजे गावाकडं, तर मग गावाकडं बी आम्ही 2-4 दिवसाच्याच सुट्टीवर जात असतो कधी पण. त्यामुळं मग तिथं राहायचं का मग माहेरी जायचं असा प्रश्न पडतो. आणि म्हणजे सासरच्या बी लोकांना वाटतं बाबा सून आली पुण्यातनं तर इथं राहावं, तेवढं 4 दिवस त्यांना सुख. त्यामुळं मी तिथं राहते, तुम्ही बघताच, आणि तिथले व्हिडिओ पण असतात. तर हे खूप छान वाटत होतं, खूप जवळ म्हणजे ते जुनं जवळच असल्यासारखं खूप वाटत होतं मला इथं. आणि असं म्हणजे कपड्याचे स्टॉल किंवा भाजीपाला, आणि हे भाजीपाल्याला बसलेले लोक असतात ना हे विकायला, ते सगळे म्हणजे आमच्या तिकडच्याच भागातले, प्लस कन्हेरमधले, इस्लामपूरमधले असे होते. परत आमच्या वर्गातला एक मुलगा विकत होता ना भाजीपाला, तो पण इथं होता का, म्हणजे तो पहिल्यापासून विकत होता आणि अजूनही तो म्हणजे विकतोय. म्हणजे जसं पहिलं होतं तसा सेम बाजार आहे, मला चेंज काय दिसला नाही, फक्त नवीन थोडेफार ॲड झाले असतील. आणि इथंही मासं घेत होता. तर बघा सध्या थोडी तब्येत खालावली माझी, मला समज नाही मला काय होतंय, म्हणजे विकनेस ही जरा बऱ्यापैकी जाणवतोय. तर मग हा व्हिडिओ माझ्या लक्षात आला आणि मी म्हणजे चाललं होतं, मला एडिट करून टाकायचा होता पण राहिला. तर मी फायनली आज मग बसल्या बसल्या हा तो एडिट केला आणि तुमच्याबरोबर पोस्ट करते. मला तर स्वतःला खूप भारी वाटत होता एडिट करताना बी, लय फ्रेश वाटत होतं. तर बघा कसं तरी म्हणजे एवढी ओळखीची माणसं असताना मी थोडंफार शूट घेण्याचा प्रयत्न केला होता. तर थोडाफार दाखवलं माझ्या माहेरचा बाजार. 5 वर्षातून गेलती त्यामुळे खूप छान वाटत होतं.